रेड स्वस्तिक आणि सह्याद्री फाउंडेशनच्या वतीनं सांगलीमधील पश्चिम महाराष्ट्रातील नव्हे, महाराष्ट्रातील नव्हे तर अखंड जगातील पहिली अंध मुलांची मुलींची मॅरेथॉन स्पर्धा आज सांगलीमध्ये पार पडते. पुष्पराज चौकामधून या स्पर्धेला, या मॅरेथॉन स्पर्धेला सुरुवात झालेली आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकताय, हे जे अंध विद्यार्थी आहेत, अगदी लहान विद्यार्थ्यांपासून अगदी वीस तीस वर्षांपर्यंतचे हे अंध नागरिक यामध्ये सहभागी झालेले आहेत. आपण पाहू शकताय सांगलीतील पुष्पराज चौकामधून या स्पर्धेला आता मॅरेथॉन स्पर्धेला सुरुवात झालेली आहे आणि <clears throat> हे जे अंध विद्यार्थी आहेत यांच्याबरोबर एक एक मदतनीस दिलेला आहे जो डोळस आहे आणि त्याच्या मदतीनं ही मॅरेथॉन स्पर्धा या सांगलीतील प्रमुख मार्गावरून पुष्पराज चौक ते विश्रामबाग चौकापर्यंत ही स्पर्धा पार पडणार आहे. पुष्पराज चौकापासून या स्पर्धेला आता सुरुवात झालेली आहे आणि आपण बघू शकताय हे संबंध जे सांगली असेल, सातारा असेल, कोल्हापूर असेल, बेळगाव, पुणे या ठिकाणांवर अगदी लातूर पासून अमरावती पासून या स्पर्धेमध्ये या अंध विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि आता सांगलीच्या या प्रमुख मार्गावरून ही मॅरेथॉन स्पर्धा, दृष्टीहीन मुला मुलींची स्पर्धा या ठिकाणी संपन्न होते. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, सांगली.
दिवस अतिशय चांगला दिवस आहे. त्याचं कारण म्हणजे आजचा दिवस म्हणजे ट्राय सर्व्हिसेसचा दिवस आहे. आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स या दिवशी ट्राय सर्व्हिसेसचा दिवस त्यांनी साजरा करायचा ठरवलेला आहे. आणि मला खरंच आश्चर्य वाटतं, तुमच्याकडनं जे शिकायला मिळतं ते बहुतेक ज्यांच्याकडे डोळे आहेत त्यांच्याकडे सगळे काही अवयव आहेत बॉडीचे, त्यांच्यापेक्षाही तुमचा उत्साह जास्त वाटतो. मीही तुमच्यासारखाच आहे. तुम्हाला दृष्टी नाही आहे, मला एक पाय नाही आहे, पण एक मोटो मी ठेवलेला आहे की कधीही हार मानायची नाही आहे आणि जोपर्यंत हा ॲटिट्यूड मुलांच्यात किंवा लोकांच्यामध्ये राहत नाही आहे तोपर्यंत देशाचं एवढं चांगलं होणार नाही. त्यामुळं पहिल्यांदा की तुमच्याकडं डोळे नसले तरीसुद्धा तुम्ही इतके आत्मनिर्भर व्हायला पाहिजे की ज्यांच्या त्यां तुम्ही दुसऱ्यांच्याकडनं मदत न घेता तुम्ही चांगलं शिकायला पाहिजे, चांगली नोकरी करायला पाहिजे आणि तुमच्याकडनं लोकांनी शिकायला पाहिजे.